Happy Dasara.
तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दसरा.
आमच्या झेंडूचं झाड बघा कसं मस्त झेंडूने बहरलं आहे आणि आता त्याची फुलं तोडायची आहेत. आज दसरा आहे, तोरण करायचं आहे. सो फर्स्ट टाईम असं होणार आहे की भरपूर फुलं आहेत आणि आम्ही आता त्याचं तोरण बनवणार आहे. इकडे आहे आणि त्या साईडला पण आहे.
हे बघ केवढा मोठा आहे.
एक भरलं होतं ही परडी आणि आता या इकडची झेंडूची पिवळी सगळी फुलं आहेत.
ती काढायची.
ही शेवंतीसारखी पण फुलं आहेत, त्याला इथे मम्स म्हणतात. सो ती पण भरपूर आहेत.
तो वास चांगला येतो.
दसऱ्याच्या दिवशी चांगली गोष्ट म्हणजे परिमलाच्या शाळेला सुट्टी होती. आपल्या सणाची नाही तर त्यांच्या टीचरचा वर्क डे होता. सो मुलांना इथे सुट्टी देतात. मल्हारने मग रोहितला त्यांच्या सायकल धुवायला मदत केली. रोहितने पण कार धुवून घेतली. तोपर्यंत मी जेवण बनवून घेतलं. जेवणात होतं घरी लावलेल्या दह्यापासून श्रीखंड, पुरी, चवळीची भाजी, डाळ भात आणि गार्डनमधल्या घोसाळ्याची भजी. रोहितने झेंडूच्या फुलांचे 2-3 हार आणि दरवाजाला तोरण बनवून घेतले. पहिल्यांदाच इथे अमेरिकेत आमच्या दाराला घरच्या झेंडूच्या फुलांचं तोरण लावले. भारीच वाटत होतं. सकाळीच मी एक छोटीशी रांगोळी काढून घेतली होती आणि मग पूजा केली.
ट्रेडिशनल कपडे परीचे आणि मल्हारचे पण. आणि तो आवर्जून ती टोपी घालतोच घालतो जेव्हा त्याला घालायला देऊ तेव्हा. आणि आज बाहेर वातावरण थोडंसं थंड आहे, आता थंडीला सुरुवात झाली आहे.
रोहितने गाडीची, त्याच्या सायकलची, परिमलाने त्यांच्या त्यांच्या सायकलची पूजा केली. आणि आता लॉन मोविंग करण्यासाठी बरीचशी अवजारं आणि मशीन लागतात. सो त्याची पण पूजा रोहितने केली. आमची पूजा सगळेजण अगदी मनसोक्त करत होते आणि चांगलीच लांबली आणि आम्हाला जेवायला पण जरा उशीरच झाला. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या दसऱ्याला आज परीचा जन्म झाला आहे. सो दसरा नेहमीच खास आहे. परीचे औक्षण केले ना, बड्डे म्हणजे की केक असं काहीसं असतं, त्यामुळे मग पहिल्यांदाच भापादोई बनवले आणि तेच तिला केक म्हणून कट करायला दिले. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.